सह्याद्री डोंगररांगेमधील कोकण किनारपट्टीजवळ असणारा हा एक किल्ला आणि याच किल्ल्यावरती मागील महिन्यात एक व्यक्ती अडकलेली.
आपल्या तीनच आणलेल्या आहे बाटल्या आणि त्या तिन्ही देखील संपल्या. एवढी बॉडी आमची डिहायड्रेशन झाली. आणि आता पाण्याची बघणार आहे कुठं पाणी भेटतंय का, जिथं पाणी भेटेल तिथं पाणी पिणार आहे. अशी बेकार कंडिशन झाली आमची.
प्यायचं तुझं तू घेन, तुझं तू पे, मी माझं घेणार. मी 10 घेऊ, मी घोड्यागत किती पाणी पिऊ, माझं मी पाणी पिणार.
5.
पण या दिवशी मित्रांनो असं काही घडेल याचा आम्हाला काहीच अंदाज नव्हता आला. याच कॅनलच्या बाजूने जाणाऱ्या रस्त्याने आमची दिशाभूल केली होती. नक्की ग्रामविकास मंडळाची चुकी की मॅपची चुकी हेच कळत नव्हतं. स्थानिकाला विचारत विचारत आम्ही पोचलो घेरे सुरगडवाडी या इथे.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सध्या आलेलो आहे सुरगड या ठिकाणी, हे सुरगड या ठिकाणी चाललेलो आहे ट्रॅकिंगसाठी. तर इथं यायचं म्हटलं का नाही, लोकेशन थोडं कन्फ्यूज आहे. जे गुगलवरती तुम्ही टाकताय त्याच्यावरती तुम्हाला इकडे तिकडं भटकवतं. तर मी तुम्हाला इथलं काय जे करंट लोकेशन आहे मी टाकतो, या लोकेशनवरती तुम्ही येऊ शकता. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं मूर्ती आहे. घेरेसुरवाडी गाव आहे इथे, तालुका रोहा, जिल्हा रायगड. तर आता इथून आपला ट्रॅकिंग पॉईंट बघा हा इथं आहे.
दादांना विचारत ह्या घराच्या इथून डाव्या बाजूला वळून आपल्याला सरळ पुढे जायचं होतं आणि पुढे गेल्यानंतर असा काही छोटासा ॲडव्हेंचर येईल याचे देखील मला भान नव्हतं.
सरळ सरळ खाली जायचं का? चला आता इथून ना खाली जायचं आहे आपल्याला.
हा गुळगुळीत रोड.
बांबूची झाडं बघायला भेटतात आपल्याला इथे.
रोहित आहे.
अच्छा, काय
मी आज फर्स्ट टाईमच आलो यांच्याबरोबर.
निवडून आहेत दोन्ही साईडनं आणि त्याच्यामधून वाट जाते. चला आता याच्यावरून जायचं आहे, जायचं. अशा पद्धतीचा रोड आहे बघा मित्रांनो. पक्षी जांभळं खातात आणि आता अशी विष्ठा जंगलामध्ये कुठेही देखील करतात आणि त्याच्यामुळे हे झाड उगवून येतं. मित्रांनो, आपण अर्धा तास एवढा ट्रॅकिंग केल्यानंतर आपण वरच्या साईडला पोहोचतो आणि इथं झाडी समाप्त झाली. असं काय लागलं इकडे काही झाडी वगैरे काही नाही आहे. थोडंसं हा खडकाळ भाग आहे त्याच्यामुळे इथं झाडी नाही आहे. पुढून तिथून झाडी चालू होते आणि त्याच्यानंतर पुढं जो तो हा दिसतो ना, काडा दिसतो ना, तो काडा आपल्याला तिथनं मला वाटतं दोरीनं चढायचा आहे.
काही वेळ चालल्यानंतर हाच तो कठीण रस्ता येतो, हाच तो रोपवाला रस्ता. या ठिकाणी एक अपंग मुलगा आलेला, त्याला वरती चढता आलं पण खाली उतरता त्याला येत नव्हता. मग त्यावेळी त्यांनी त्याच्या घरच्याला कॉन्टॅक्ट केला व घरच्यांनी रेस्क्यू टीमला. रेस्क्यू टीम इथं आली आणि त्याच्यानंतर त्याला इथून सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलं. या ठिकाणच्या राज्यकर्त्याचा प्राचीन काळापासून परदेशाशी व्यापार चाले.
कोकण किनारपट्टीवरील उतरणारा माल विविध घाटमार्गाने घाटमाथ्यावरील बाजारपेठेत जात असे. त्याच्यामुळेच या भागामध्ये बाजारपेठा, बंदरे देखील या इथे उभे राहिले गेले.
ते बघा वरती थ्रिलिंग पॅच आपण कंप्लीट केलेलं आहे. हा त्याचे मोठे असे तिथे दगड बघायला भेटतात आपल्याला. पाणी आमच्याकडलं सगळं संपलं आहे, पाण्याची थोडीशी गैरसोय आहे इथे, तरी पण आम्ही हा गड चढतोय, थोडासा राहिला आहे, तर वरती पोचूया आपण.
आमच्याकडील पिण्याचं पाणी सर्व संपलेलं. अक्षरशः एक एक पाऊल आम्हाला जपून टाकावा लागत होता. बॉडीमधील सगळी वॉटर लेवल पूर्ण कमी झाली होती आणि हा दिवस खराच आठवणीत राहील असाच होता.
गडावरती पोचलोय. गडावरती पोचल्यानंतर इथं बजरंगबलीची मूर्ती पाहायला मिळते आणि इथं आम्ही थोडंसं स्वच्छता करतोय, पाला पाचोळा वगैरे आहे ते काढायचं चाललंय ते.
अरे नको नको, हे धर.
<laughs> तर मित्रांनो, मी नेक्स्ट टाइम विचार केला, ज्यावेळेस ट्रॅकिंगला जाईल त्यावेळेस मी साधारणतः 3 लिटर तरी पाण्याची बाटली, 2 ते 3 लिटर तरी,
प्रत्येकाने प्रत्येकाचं घे. इकडे दाखव. तुला 2 प्यायचे, 10 प्यायचे, तुझं तू घेन, तुझं तू पे. मी माझं घेणार. मी 10 घेऊ, मी घोड्यागत किती पाणी पिऊ, माझं मी पाणी पिणार.
5 लिटर.
दर्शन घेऊन आम्ही पुढच्या दिशेने निघालो. आस मात्र एकच होती, ती म्हणजे पाण्याची.
आम्ही वरती गडावरती आलो आणि पाण्याचा साठा बघायला भेटला. इथे 3 तळे, 3 ते 4 पाण्याचे तळे आहेत तिथे.
त्यानंतर पुढे जाऊन आम्ही एका ठिकाणी मस्त मॅगी बनवून खाल्ली.
नाही नाही जास्त आहेत, 2.
सह्याद्रीच्या कुशीमध्ये काही बनवून खावा, तुम्हाला खूप चांगलंच लागेल. अगदी चटणी, भाकर, कांदा ह्या गोष्टी तुम्ही या इथे आवडीनं खाऊ शकता. मॅगीची 2च पॅकेटे होती, पण त्यातील एक एक कण आम्हाला खूप महत्त्वपूर्ण होता. अगदी आम्ही चाटून पुसून मॅगी खाल्ली. गडावरील परिस्थिती पाहता हे लक्षात येतं की महाराष्ट्र शासनाचं या इकडे दुर्लक्ष आहे. कुठेतरी त्यांनी इकडे लक्ष दिलं पाहिजे. इथल्या जी वास्तू आहेत त्या आपण जतन करून ठेवल्या पाहिजेत.
पाण्याचं खरं आज आम्हाला महत्त्व समजलं आहे. पाणी हे आपलं खरंच जीवन आहे असं म्हणलं तरी काय त्याला म्हणायला काय हरकत नाही आहे. की असं कंडिशन इथे झाली की पाणी वगैरे सगळं संपलेलं आणि शक्यतो आपली एखादी दुर्घटना होता होता टळली आहे. त्यामुळं पाण्याचं महत्त्व खूप आहे.
हा किल्ला दक्षिण कोकणातील शिलाहार राजाच्या काळात बांधला असावा. शिवरायांनी जे गड नव्याने विसवले त्यात सुरगडाचाही समावेश होतो. राजाराम महाराजांच्या काळात सुरगड शंकरजी नारायण सचिव यांनी सिद्दीकडून जिंकून घेतला. नंतर इसवी सन 1733मध्ये थोरला बाजीराव पेशव्यांनी सुरगड सिद्दी करून जिंकून घेतला. त्या काळात सुरगडावर ठेवण्यात आलेल्या कैद्याबद्दल नोंद आढळते. गडावरील शिलालेखावरून असे दिसून येते की गडाचा हवालदार व गड बांधणाऱ्याचे नाव सूर्याजी व किल्ल्याचे सुभेदाराचे नाव तुकोजी हैबत असे होते. इसवी सन 1818मध्ये फेब्रुवारी महिन्यात कर्नल फॅथर याने हा किल्ला घेतला. सुरगडाहून पश्चिमेला कुंडलिका नदीचे खोरे, घोसाळगड आणि अवचितगड दिसतो, तर पूर्व दिशेला उसर गावाजवळील वरदायिनी देवीचा डोंगर दिसतो.
आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे आता. मित्रांनो, सुरगडच्या वरती आपल्याला एक दारू कोठार इथं बघायला भेटतंय आणि हे बघा, बघू शकता. आणि हे दारू कोठार एकदम पडझड झालेलं आहे. हे बघा, हर हर इथं आतमध्ये आपल्याला बघायला मिळते.
महादेव.
इथं दोन मूर्ती आहेत आणि हे काय अवशेष आहेत बघा. आणि इथं जातं बघायला भेटतं. ते झाड बघा कसलं आहे आणि त्याचा पाला आहे तो गुलाबी कलरचा आहे. ती आहे कुंडलिका नदी. कुंडलिका नदीचं पात्र बघा, हा चंद्र आकार आहे एकदम. हा खूप घाम आलेला आहे. नदीच्या इथं आलेलो आहे. आता इथून आम्ही क्रॉस करून पुढे जाऊया. एकदम काळोखा पडला आहे, त्याच्यामुळे काही दिसत नसेल.
तर हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.